खासदार प्रणिती शिंदे यांच्या सौजन्याने आमदार सत्यजित पाटील यांच्याकडून पूरग्रस्तांसाठी सहा टेम्पो भरून मदत पाठवली.
भागामध्ये अतिवृष्टी झालेली आहे. अशा सर्व ठिकाणी किट पाठवण्यात आलेलं आहे. कोल्हापूरचे आमचे नेते बंटी पाटील साहेब यांनी एक बहिणीला मदतीचा हात म्हणून आपल्या खासदार प्रणिती शिंदे यांना त्यांच्या मतदारसंघामध्ये पाच टेम्पो या ठिकाणी एक किट दिलेलं आहे. त्यामध्ये तेल असेल, मीठ असेल, जे गहू, ज्वारी, तेलाची बाटली, साखर असं हा प्रत्येक पाच पाच किलोचा किट आहे. पाण्याच्या बाटल्या आहेत, काही ठिकाणी कपडे आहेत, काही ठिकाणी ब्लँकेट आहे. तर अशा पाच गाड्या आमच्या सोलापूरला आलेल्या आहेत. आणि पहिल्या दिवसापासून ज्यावेळेस हे पाण्याचा वेढा वाढायला होता, पहिल्या दिवसापासून ताई हे बांधावर आहेत, शेतकऱ्याच्या मळ्यात आहेत, तळ्यात आहेत. आणि आज देखील बघता की आम्ही काँग्रेस पक्षाच्या वतीनं ताईच्या मार्गदर्शनाखाली हे सगळे किट पाठवत असताना काय मोदी भक्तांना ताई हे ह्या सोलापूर शहरामध्ये नाही आहेत, ताई कुठेही दिसत नाहीत, शेतकऱ्यांना सोडून गेलेत, हे ट्रोल करण्याशिवाय यांना काय जमलंच नाही. प्रत्यक्षात कृतीमध्ये मात्र काँग्रेस या ठिकाणी प्रत्येक ठिकाणी पोचतंय. आणि अंधभक्तांनो तुम्ही बघा, जे मोदी भक्त आहेत ना, घरात बसून पंख्याखाली काही टाकू नका. प्रत्यक्षात शेतकऱ्यांना आज ज्या हवलचिवल झाल्यात, तुमच्या तर सरकारवर कुणाचा भरोसा राहिला नाही. आज पंधरा दिवस होत आहेत, तुम्ही दिंगे दिलाएंगे पंचनामा करूंगे, प्रत्यक्षात तुम्ही अजूनपर्यंत शेतकऱ्यांना काय दिलं नाही. तुमच्या जे हवेतल्या गप्पा आहेत ना, हे लोक तुम्हाला दाखवतील. आज ताई प्रत्येक बांधावर आहे, शेतकरी कुटुंबात आहे. अनेक आम्ही त्यांचे फोटो व्हायरल केलेले आहेत की अंधभक्तांना दिसावं, मोदी भक्तांना दिसावं. हा राजकारणाचा पार्ट नाही आहे, पण ज्या तुमच्यावर आमच्यावर हल्ले होतात तर काँग्रेस पक्ष हा कृतीमध्ये आणि काम करणारा एक विचार मांडणारा पक्ष आहे. आणि प्रत्यक्षात गाड्या आमच्या आज शेतकऱ्यांच्या बांधावर, शेतकऱ्यांच्या कुटुंबावर पोहोचलेल्या आहेत. आहेत त्या सर्व लोकांना आज खास कोल्हापूरहून बंटी साहेब व त्यांची टीम या ठिकाणी एक सोलापूरला मदतीचा हात खासदार प्रणिती शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व ही टीम काम करते. बंटी साहेब आणि ताईंचं या ठिकाणी प्रत्येक पूरग्रस्ताला ही मदत झाली पाहिजे. पण या ठिकाणी अन्नधान्याचे किट ह्या पूर्ण तिन्ही गाड्यामध्ये आहे. जवळजवळ पाच गाड्या कोल्हापूरला इथं आलेल्या आहेत, मोहोळला दोन गाड्या ऑलरेडी गेलेल्या आहेत. आता तिन्ही गाड्या अक्कलकोट दक्षिण आणि उत्तर तालुका या तिन्ही ठिकाणी या पूरग्रस्ताला जिथं जिथं मदत पोचली नाही अशा शेतकऱ्यांना ही मदत जाणार आहे. काँग्रेस पक्षाकडनं जवळजवळ कालच्यापासून सत्तावीस गाड्या, सत्तावीस ते अठ्ठावीस गाड्या कोल्हापूरला निघालेल्या आहेत. त्यातल्या पाच गाड्या आहेत सोलापूरला आल्यात. बंटी साहेबांचं व ताईचं काँग्रेस शहर अध्यक्ष म्हणून त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. कारण जे लोक पाण्याने वेढलेले आहेत, ज्या लोकांना अजून मदत मिळाली नाही, ज्या शेतकऱ्यांना मदत मिळाली नाही, अशा लोकांना हे किट मिळणार आहे. त्यात तेल, अन्न, धान्य, बिस्किटचे पुडे, पाण्याच्या बाटल्या, केळी, जे संसार उपयोग आहेत असं सर्व किट ह्या ठिकाणी तेला मिठासकट या ठिकाणी हे किट तयार केलं आहे आणि ते आता शेतकऱ्याच्या वाड्या वस्तीवर या ठिकाणी पोहोचणार आहे.
काँग्रेस पक्षाचा, बंटी साहेबांचा, ताई साहेबांचा.
सोलापूर भागामध्ये कधी घडलेली नाही, एकशे तीस वर्षापूर्वी अशी घटना घडलेली होती असं म्हणतात. अतिवृष्टीमुळे संपूर्ण सोलापूर जिल्हा जलमय झालेला आहे. शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झालेले आहे आणि संपूर्ण शेती पाण्यामध्ये उभी आहे. पिकं नष्ट झालेली आहेत आणि शेतकऱ्यांचे अतोनात हाल झालेले आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून आपले सर्वांचे नेते सन्माननीय बंटी पाटील साहेब हे नेहमी आपले नेते सुशीलकुमार शिंदे साहेबांच्या बरोबर आणि प्रणितीताई शिंदे यांच्याशी अगदी घरोबाचे संबंध पहिल्यापासून राजकीय दृष्टीचे त्यांचे सलोख्याचे संबंध आहेत. मानवतेच्या दृष्टिकोनातून त्यांनी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जवळजवळ पस्तीस ते चाळीस असे टेम्पो भरून अन्नधान्याचे किट असू द्या, बिस्किट असू द्या, पाणी असू द्या, कपडे असू द्या, जीवनावश्यक वस्तू जवळजवळ पस्तीस ते चाळीस टेम्पो त्यांनी काल संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाठवलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यातही अशा प्रकारचे अन्नधान्य वाटप करण्यासाठी पाठवलेले आहेत. काल या ठिकाणी ते मुक्कामाला आलेले होते. आज आम्ही सन्माननीय चेतन भाऊ आणि आम्ही मिळून प्रणितीताईंच्या मार्गदर्शनाखाली आणि सर्व तालुका अध्यक्ष यांच्या मार्गदर्शनाखाली ज्या ठिकाणी मदत पोचलेली नाही अशा ठिकाणी उत्तर सोलापूर, दक्षिण, अक्कलकोट आणि इतर भागामध्ये आम्ही नियोजन करून हे साहित्य वाटप करीत आहोत. आणि मी पुन्हा एकदा बंटी साहेबांचं हार्दिक आभार मानतो, कारण पूरग्रस्तासाठी आणि जे खरोखरच दुःखी शेतकरी आहेत त्यांची अश्रू पुसण्यासाठी त्यांनी फुल फुलाची पाकळी आम्हाला या ठिकाणी पाठवले, त्याबद्दल सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने त्यांचे हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.